नागाव परिसरात बिबट्याची दहशत, तिघांवर हल्ला, दोघे रुग्णालयात दाखल. अलिबाग तालुक्यातील नागाव परिसरात बिबट्याच्या दहशतीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. परिसरात बिबट्या फिरत असल्याच्या चर्चेला उधाण आले. विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये भीतीचे सावट पसरले. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार नागावमध्ये बिबट्याने तिघांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात दोन जखमींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या घटनांमुळे गावात मोठी खळबळ उडाली आहे. वनविभागाच्या पथकांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. बिबट्याचा शोध घेण्यासाठी पिंजरा लावण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती मिळते. नागरिकांना खबरदारी घेण्याचे तसेच रात्रीच्या वेळी घराबाहेर जाणे टाळण्याचे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले. दरम्यान गावातील वातावरण तणावपूर्ण असून नागरिक भीतीच्या छायेखाली दिवस काढत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
मी हर्षदा लिपी मयेकर, सरपंच नागाव. अ, इकडे नागावमध्ये अ, बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर अ, हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर अ, सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे अ, फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर अ, शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत- येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या अ, कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
नागावमध्ये वाळुंज पारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्यांना लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.